मी सोमण्णा हाक्के, जत पंचायत समिती माजी सद सदस्य. आज जे झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या उमेदवार जे गोपीचंद पडळकर साहेब यांना जत तालुक्यातून भरघोस मताने निवडून दिलेलं आहे. तरी आजपर्यंत जत तालुक्यामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशीच मतदारसंघ ठेवलेला असून आजपर्यंत एकोणीसशे बासष्ट ते चोवीस अखेर जे विधानसभा झाले, लोकसभा झाले, परंतु जत तालुक्याला या असलेल्या सरकारने न्याय देण्याचं काम अजिबात केलेलं नाही. तरी या दुष्काळी जनतेने गोपीचंद पडळकर साहेबांना भरघोस मताने निवडून देऊन त्यांना मंत्रिपद मिळावं या उद्देशाने या तालुक्यातल्या जनतेने त्यांना न्याय दिलेला आहे. तरी पडळकर साहेबांना यावेळी कॅबिनेट मंत्रिपद देऊन आपल्या तालुक्याला न्याय द्यावा ही विनंती करतो. तसेच या जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्याला मंत्रिपद मिळालं आहे, परंतु आमच्या तालुक्याला आज तागायत कुठल्याही प्रकारचं मंत्रिपद मिळालेलं नाही. त्यामुळे यावेळी तरी पडळकर साहेबांना कॅबिनेट मंत्रिपद द्यावं, पालकमंत्री द्यावं आणि त्यांचे जे उरलेलं विधान परिषद जागा आहे ते या तालुक्यातल्या लिंगायत समाजाला एक लिंगायत समाजाला देऊन डॉक्टर रवींद्र आरळी यांना त्यांना आमदार करावं एवढीच माझी मनपूर्वक विनंती आहे. धन्यवाद.